प्रभाग क्रमांक पंधरा केशवनगर, मांजरी बुद्रुक, साडेसातरानळी आणि शेवाळेवाडी परिसरातील महिलांसाठी आयोजित होम मिनिस्टर दोन हजार पंचवीस हा भव्य कार्यक्रम उत्साहात पार पडला. पुणे महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रेणुका माता मंदिराजवळ केशवनगर, मुंढवा येथे हा कार्यक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक शक्तीदादा प्रधान, शिवसेना नेते, विकी शिवाजी माने, शासन नियुक्त नगरसेवक, राजश्रीताई माने, निशिगंधाताई थोरात, अमर घुले, निकिताताई घुले आणि माननीय विशालभाऊ ढोरे यांच्या पुढाकारानं हा सोहळा मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाला. परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आपल्या कलेचे, बुद्धिमत्तेचे, विनोदबुद्धीचे आणि घरगुती कौशल्यांचं प्रभावी सादरीकरण केले. या कार्यक्रमासाठी माननीय सिद्धार्थ भानगिरे, अभिजित बोराटे, शैलेंद्र शेलार, अक्षयदादा तारू, दीपकदादा कुलाळ, जयराम राजपूत, अर्चना सूर्यवंशी, आशा कांबळे, ज्योती गागटे, गंगा पातळे, सुनीता भावसार, अनिता कारागीर, कांता हके, दीपक गायकवाड, श्रीधर अडकुटे आणि गणेश भंडारी आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच श्री पंकज कोदरे, जयश्रीताई कोदरे आणि प्रवीण प्रधान यांनीही उपस्थित राहून कार्यक्रमाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे रंगतदार सूत्रसंचालन आणि मनोरंजनाची जबाबदारी गायक कलाकार कुमार पाटोळे यांनी सांभाळली. त्यांच्या विनोदी सादरीकरणामुळे कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. स्पर्धेत विजेत्यांना आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. पहिले बक्षीस रेफ्रिजरेटर, दुसरे एल ई डी टीव्ही, तिसरे ओव्हन, चौथे कूलर आणि पाचवे गॅस शेगडी होती. तर याशिवाय सर्व सहभागी महिलांना विशेष भेटवस्तूही देण्यात आली. महिलांचा मोठा सहभाग, त्यांचं उत्साही सादरीकरणे आणि स्त्री शक्तीचा गौरव करत होम मिनिस्टर दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात व यशस्वीरित्या पार पडला.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली व प्रमोद नाना भानगिरे यांच्या आशीर्वादाने आज आम्ही अ, अमरदादा घुले, विक्कीदादा व शक्तीदादा प्रधान, आज आम्ही सगळे नानांचे खंदे समर्थक म्हणून आज आम्ही तुमच्या समोर एक उपस्थित आहोत. बऱ्याच दिवसांपासून आज एक संवाद म्हणून अ, तुमच्या संग एक महिलांसाठी एक चांगला खास आम्हाला एक कार्यक्रम घ्यायचा होता, जेणेकरून एक रोजच्या दैनंदिन जीवनामधून महिलांना, आपल्या आपल्या लाडक्या बहिणींना काहीतरी एक वेगळा वेगळेपणाने काहीतरी एक त्यांच्यासाठी एक आनंदाचा दिवस एक साजरा करता येईल. तर त्यासाठी आज आम्ही हा होम मिनिस्टर नानांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही होम मिनिस्टर हा तुमच्या समोर आज हा कार्यक्रम चांगला घेतोय. भर भरपूर दिवसांपासून तुम्ही जर पाहत असाल तर ह्याचं एक चांगलं नियोजनाचं काम आज आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलंय, तर ह्यासाठी त्यांचं आम्ही अ, मी सर्वांचं कौतुक करतो.
आज ह्या ठिकाणी आज एवढंही सांगू इच्छितो की पुढच्या एक पुढच्या एक महिन्याभरात महानगरपालिकेच्या निवडणुका लागतात आहे. ह्या निवडणुका जवळपास एक नऊ वर्षानंतर तुमच्या तुम्ही निवडणुकीला सामोरं जाता, जिथं तुम्ही एक तुमच्या हक्काच्या माणसाला मतदान करता. जे तुम्ही पाहता की आमदार असतील, खासदार असतील, तर हे एक वरचं पद आहे. जर तुमच्यामध्ये रोज वावरणारा एक माणूस असतो, व्यक्ती असतो, तर तो एक तुमचा नगरसेवक असतो. तर आज तुम्हाला एक नवीन संधी आहे, जो माणूस तुमच्यामध्ये वावरणार आहे तर तुम्ही नक्कीच, तुम्ही मला खात्री आहे की तुम्ही एक शिवसेनेचं बटन दाबून ह्या आमच्या चांगल्या कार्यकर्त्यांना भरपूर तुम्ही महानगरपालिकेमध्ये पाठवणार व त्यांच्या हस्ते तुम्ही त्यांना तुमची सेवा करण्याची संधी द्याल, असा मी विश्वास व्यक्त करतो. तुम्ही जर पाहत असाल तर हा विश्वास का व्यक्त करतो एवढं पण सांग मी सांगू इच्छितो. गेल्या तीन वर्षामध्ये आज तुम्ही जर हे हे मंडळी जर तुम्ही बघत असाल तर गेल्या तीन वर्ष तीनच वर्ष झाले असतील यांना पद येऊन, काहींना त्याच्यापेक्षा पण कमी झाले असतील, पण तीन वर्षामध्ये जर शंभर कोटी रुपयाची कामं जर तुम्ही कुणी केली असतील तर फक्त हे आज आपले पदाधिकारी आहेत. तर हे खरंच भरपूर कौतुक कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की वारंवार कुठल्याही गोष्टीला तुम्ही जर त्यांच्याकडे तुम्ही गेला तर हे पत्रव्यवहार करून कुठलीही गोष्ट ते मार्गी लावल्याशिवाय ते शांत बसत नाहीत. हे मी तो स्वतः पाहिलंय. कुठलंही काम असू द्या, हे दररोज तुमच्या समोर म्हणजे नानांकडे जर तुम्ही जर एखादी गोष्ट यांच्याकडे येत असाल तर तुम्ही एक दोन वेळा जाताल, पण नानांना हे रोज रिमाइंडर देत असतात की नाना माझ्या प्रभागातल्या ह्या आमच्या ताईंचं काम असेल, आमच्या बहिणींचं काम असेल तर हे मला करून द्या, मला गरज, मला हे करायचंय. आज तुम्ही पाहत असाल तर ह्या शंभर कोटी रुपयाच्या कामामध्ये काही पद नसताना शासन वरती बसलेला आहे, फक्त ह्यांच्याकडे फक्त पक्षाचं पद आहे काही, तर एवढं मोठं काम करणं हे काय साधी गोष्ट नाहीये. तुम्ही जर पाहत असाल तर आज आपल्या इथे सर्वात महत्त्वाचे प्रश्न म्हणजे रस्ता, ड्रेनेज किंवा पाण्याचा प्रश्न असतील, तर ह्या तीन प्रश्नांमध्ये आज मला अत्यंत असं चांगलं म्हणजे आनंद होतो तुम्हाला सांगायला की आज आपण तुम्ही जर बघत असाल तर निळे पाईप टाकायचं आता चालू आहे. ट्वेंटी फोर बाय सेव्हनची जी ट्वेंटी फोर बाय सेव्हन पाणी पुरवण्यासाठी आज तुम्हाला जर प्रभाग क्रमांक एक्केचाळीस नंतर सर्वात पहिलं काम जे होणार आहे ते आता तुमच्या इथं मांजरीत होणार आहे. तर तुमचा पाण्याचा प्रश्न हा शंभर टक्के इलेक्शन नंतर सॉल्व्ह होणार आहे, कारण त्याला वरतून मान्यता आलेली आहे, खाली फक्त तो खाली त्याचं इम्प्लिमेशन व्हायला आता एक फक्त इलेक्शन नंतर हा शंभर टक्के अधिकारी तुम्ही पाहत असाल आता इलेक्शन आहे म्हणून सगळे तुमच्याकडे येतात, हे भरपूर तुम्हाला गोड गोड बोलतील, तुमच्या संग येऊन बसतील, पण ट्रिपा पण आहेत तुम्हाला, असं मला ऐकायला आलं की तुम्ही या सगळे फिरून या, फक्त मतदान करताना तुम्ही एकच बघा कामाचा माणूस तुमचा कोण आहे, तर कामाच्या माणसाला तुम्ही मतदान करताल ही माझी खात्री आहे. व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेच्या वतीनं आज आपल्या या परिसरामध्ये जी माता भगिनी रोज सकाळी सहा वाजता उठते, देवपूजा करते, त्यानंतर घरात जी लहान लहान मुले आहेत त्यांच्यासाठी स्वयंपाक करते, परत प्रत्येक पत्नीचा पती हा कामाला जाणार असतो, व्यवसायाच्या ठिकाणी जाणार असतो, अशा पतीसाठी स्वयंपाक करते, सासू सासरे असेल तर त्यांचं पालन पोषण करते. अशी जी सकाळी सहा पासून रात्री दहा वाजेपर्यंत कोणताही पगार नसताना सुद्धा जी महिला घरी राब राब राबते, अशा महिलांसाठी हा कार्यक्रम आहे आणि अशा महिलांसाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत.
सर्व माझ्या माता भगिनींना आज या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच आमचे पुणे शहराचे अध्यक्ष प्रमोदनाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी शक्तीदादा प्रधान असतील, या ठिकाणी विकीजी माने या ठिकाणी आहेत, यांच्या यांच्या वतीने अमरदादा घुले, निशिगंधाताई थोरात या ठिकाणी आनंद दीपकजी कुला या ठिकाणी सर्व या ठिकाणी नानांचे पुतणे सिद्धार्थ भानगिरे या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. आमचे मोठे बंधू विशाल भाऊ ढोरे हे हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर सांगावंसं असं वाटतं की जेणेकरून माता भगिनीचं डोळ्यातले मी अश्रू बघितलेत, कारण हे आता दादांनी सांगितलं की रोजच्या जीवनात ना रोजच्या सहवासामध्ये असणारे व्यक्तिमत्व म्हणजे आज आम्ही प्रत्येक घरोघरी गेल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी वार्डामध्ये पाण्याचे प्रॉब्लेम आहेत. काही ठिकाणी उशिरा पाणी येतं, काही ठिकाणी पाणी येत नाही, टायमिंग चेंज असतो. माता भगिनींना एवढं की कुणाला जॉबला जायचं असतं, कारण की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जसं दादांनी सांगितलं की ट्वेंटी फोर बाय सेव्हन भामा आसखेडचं या ठिकाणी पाणी येणार आहे. मी नक्कीच विश्वास देतो की मी ग्रामपंचायत सदस्य असताना देखील त्यावेळेस आम्ही बघितलं विकी दादा त्यावेळेस आपल्या रेश्माताई माने या ठिकाणी होते. आम्ही पहाटे असो रात्री असो अपरात्री पाणी असेल त्या ठिकाणी आम्ही स्वतः वाढत फिरायचो. पण आज खरं हा होम मिनिस्टर कार्यक्रम घ्यायचा एकच हेतू होता की आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम आहे, टेन्शन आहे. प्रत्येकाच्या कुटुंबाने किती मोठा माणूस असतो त्या आयुष्यात टेन्शन आहे, असं नाही कोणाला टेन्शन नाहीये, पण ते टेन्शन मुक्त होण्यासाठी या ठिकाणी आपण या माता भगिनी एकत्र घेऊन आनंद या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आज सांगू इच्छितो की जेणेकरून या ठिकाणी काही लोकांनी ठीक आहे, याच्या आधी आम्ही कार्यक्रम घ्यायचे तर प्रयत्न केलता, पण त्याला दादा अडथळे आले होते. पण नक्कीच मी सांगतो की कोकणातला हापूस आंबा असतो, हापूस आंब्याला दगडी मारतात, ते म्हणजे आम्ही हापूस आंबे आहेत. कारण की जेणेकरून या ठिकाणी आमची सर्वांची मनापासून इच्छा आहे की या ठिकाणी मोठं पोलीस स्टेशनची साठी ही जागा मिळावी, यासाठी नानांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून आम्ही मागणी करीत आहोत या ठिकाणी, जेणेकरून या ठिकाणी हॉस्पिटल झालं पाहिजे. जे ज्या ठिकाणी समोरच्या ठिकाणी एम स्पेस जागा आहे, हॉस्पिटल झालं पाहिजे, नानांनी गार्डन झालं पाहिजे. खालच्या बाजूला दोन एकराचा प्लॉट आहे या ठिकाणी, फ्लोरा गोदरेज या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी पण स्विमिंग पूल या ठिकाणी झालं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक आपल्या भागातल्या जे लोक जेवढं टॅक्स आपण भरतो तो टॅक्स आपल्याला आपल्या भागातच तो यूज केला पाहिजे आणि आपल्या भागातल्याच डेव्हलपमेंट करता आली पाहिजे. त्यासाठी आम्हा सर्वांना तुम्ही भरभरून मतं निवडून दिलं पाहिजे अशी मी कळकळीने विनंती करतो. आणि या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणीला सांगू इच्छितो की आपल्या प्रत्येक खात्यात पैसे आलेत ना, आलेत ना, काळजी करू नका. पुन्हा एकदा दुसरा हप्ता असेल, तिसरा हप्ता हप्ता असेल, प्रत्येकाच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि ही योजना आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सगळ्यांना सांगितले की बरेचसे लोक सांगतात की ही योजना आता काही दिवसांनी बंद होणार आहे. माझ्या माता भगिनींनो, ती योजना बंद होणार नाही, कारण की बहिणीचा भरपूर एवढा आशीर्वाद आहे, ती योजना कशी बंद आम्ही करणार, बंद करू शकत नाही. फक्त या भावाला आणि आमच्या सर्व माझ्या माता भगिनी जे जे इच्छुक आहेत या ठिकाणी राजश्रीताई माने या ठिकाणी आहेत, निशिगंधाताई थोरात या ठिकाणी आहेत, अमरदादा घुले या ठिकाणी आहेत, विकीजी माने आहेत, विशालदादा ढोरे आहेत, स्वतः तुमचा लाडका भाऊ शक्तीदादा प्रधान या ठिकाणी आहोत. आम्हाला भरपूर आशीर्वाद द्यावा. आताच पाटोळे साहेबांनी सांगितलं, मगाशी मी तो सीन ऐकला, ए साला कोण बनेगा करोडपती, हा <laughs> तर <laughs> तर मी म्हणतो, हे साला कोई करोड़पति नहीं बनेगा, सब नगर सेवकपति बनेगा, सब सब नगर सेवक बनेंगे यहाँ पे. देखना, मुझे पता है यहाँ पे मेरे माता भगिनी सब जो भाइयों को आशीर्वाद देंगे और नगर सेवक बनाएंगे. धन्यवाद, thank you so much. सगळे आनंद घ्यावा. या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या भावांनी आता त्यांचं मनोगत व्यक्त केलेलंच आहे. मी विकी शर्मिला शिवाजी माने, शासन नियुक्त नगरसेवक तथा उपशहर प्रमुख शिवसेना, एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या दिवशी मी प्रवेश केला पक्षात, त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत मी असेल आणि माझे मित्रबंधू, माझे लहान बंधू अमरदादा घुले असतील, आम्ही दोघांनी आतापर्यंत शंभर कोटीच्या वर कामं केलेली आहेत. आज इथं प्रत्येक भगिनी, माझी आई माता जे बसलेले आहेत, यांच्या कुठल्या ना कुठल्या गल्लीमध्ये आता मी किंवा अमरदादांनी आम्ही कामं केलेली आहेत. ज्या ठिकाणी आतापर्यंत ड्रेनेज लाईन नव्हती त्या ठिकाणपर्यंत ड्रेनेज लाईन नेण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून, एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून, तसेच प्रमोद नाना भानगिरे यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण केलेले आहेत. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि मी एकनाथभाई शिंदे यांचा कार्यकर्ता म्हणून माझ्यासारखा दुसरा कुणी म्हणजे सौभाग्य सौभाग्य या गोष्टीला नसेल. मला खूप आनंद वाटतोय आज आपल्या माध्यमातून जो आपण कार्यक्रम आयोजित केला आहे त्याला तुम्ही मनापासून जो प्रतिसाद दिलेला आहे, असाच प्रतिसाद येणाऱ्या निवडणुकीमध्ये अमरदादांनी सांगितल्याप्रमाणे नाना भानगिरे, एकनाथभाई शिंदे जो कोणी उमेदवार देतील त्या उमेदवाराचा प्रचार मी आणि आमची या स्टेजवर जेवढी लोक आहेत आम्ही हा प्रचार करणार आहोत. तरी सर्वांना पुन्हा एकदा मी मनापासून शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. अं, इथं आलेल्या प्रभाग क्रमांक पंधरा मधल्या सगळ्या माता भगिनींना नमस्कार. खूप कमी वेळामध्ये अं, एका आमंत्रणावर तुम्ही इथं आल्या, त्याच्याबरोबर खूप छान. कसं वाटलं सगळ्यांना कार्यक्रम? अं, अमरदादांनी सांगितल्याप्रमाणे आणि आम्ही कुठं ट्रिप नाही देणार. तुमचे प्रॉब्लेम फक्त एक आम्हाला सांगा. शिवसेनेचा एकच वादा आहे, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. एक कॉल आमच्यातल्या कुठल्याही नेत्याला, कार्यकर्त्याला करा, काहीही तुमचा प्रॉब्लेम असो, विदिन सेकंड आम्ही तो सोडू. काही पुढील अडचणी असू तर ते काही दिवसात कंप्लीट होतील, काही महिन्यात करू, पण प्रॉब्लेम सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्ही मतदान देताना हाच विचार करा, आपल्याला फक्त एक ट्रिप पाहिजे, एक दिवसाचा फायदा पाहिजे का आपला पुढचा पाच वर्षाचा फायदा पाहिजे. धन्यवाद.
महाराष्ट्र सगळ्यांना. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच आमचे पुणे शहर प्रमुख, शिवसेना पुणे शहर प्रमुख माननीय श्री प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही आज हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आज घेतला. सगळ्यां सगळ्या महिला महिलांचा, माता भगिनींचा खूप छान प्रतिसाद भेटला. तसेच आज आपले कुमारदादा पाटोळे यांनी पण खूप छान सादरीकरण केलेलं आहे, त्याबद्दल सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. तसंच आज आज आमचे अमरदादा घुले असतील, शक्तीदादा प्रधान असतील, परत आमचे भाऊ विकी भाऊ माने, राजश्रीताई माने, शैलेशदादा शेलार आणि विशालदादा ढोरे. तर या आम्ही सगळेजण आज इच्छुक आहोत. तर सगळ्यांनी श- जे काम करतो माणूस त्यांना मतदान द्या तुम्ही, कारण ट्रिप वगैरे जसं आता सगळेजण म्हटले की हे थोडे थोडे क्षणभंगूर आहे, हे हा जे सुख आहे हे खूप अ, थोडं आहे आणि त्यापेक्षा तुम्ही जर आपल्या जर पुढचा विचार केला तर आपल्या अ, पुढचा विचार जर केला तर तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि अ, भविष्यात आम्ही सगळेजण तुमच्या अ, मदतीला धावून येऊ. तर तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आज आमच्या सर्वांसाठी मोलाचे आहेत. तर तुम्ही जो आज सगळ्यांना इथे येऊन अ, आले आणि त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते. तसेच अ, आज अ, सगळ्यांनी खूप छान छान उखाणे घेतले, तर मला पण एक उखाणा घ्यायचा आहे. अ, बोलते, शिवसेनेचा धनुष्यबाण, शिवसेनेचा धनुष्यबाण ही आहे आमच्या मतदानाची खूण. शिवसेनेचा धनुष्यबाण ही आहे आमच्या मतदानाची खूण. तुमच्या सगळ्यांच्या पुढे होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात मान राखून नितीन रावांचं नाव घेते, थोरातांची सून, थोरातांची सून.
काही आई शपथ हे माहिती असतं तर सगळ्यात पहिल्यांदा हा उखाणा घेतला असता. जोरात टाळ्या वाजवा. आहेत का नितीनराव? कुठे दिसतात का बघू? नाही आले का? बरं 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 येते. आता पुढच्या खेळायला उभे राहा तुम्ही. जोरात टाळ्या वाजवूया या सगळ्यांसाठी.
तसेच पुणे शहर शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला जो उमेदवार नाना भानगिरे ठरवतील त्यांना तुमच्या मतदानाच्या रूपाने आशीर्वाद द्यावे अशी मी सर्वांच्या मी प्रार्थना करतो. आणि कोणी उज्जैनला ट्रिप नेईल किंवा कोणी तुळजाभवानीला नेईल, तर आमच्या पुढे सगळ्या तुळजाभवानीचे सगळे आम्ही त्यांनाच दंडवत घालतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.